नमस्कार. अ, ADARSH MAHARASHTRA NEWS channel मुंदलेजी, आपलं स्वागत महात्मा गांधी महाविद्यालयातर्फे. वेळोवेळी या महाविद्यालयावर आपण प्रेम करता, या महाविद्यालयाच्या प्रसिद्धीमध्ये आपला मोलाचा वाटा आहे आणि हे सर्व आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देतं. तर आ- एक तारखेपासून, नवीन वर्षापासून आमच्या राष्ट्रीय सेवा योजनेचा जो कॅम्प आहे तो तळेगाव जवळच आहे अहमदपूरच्या, तर त्या तळेगाव येथे तो कॅम्प सुरू झालेला आहे. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्याला आहे. आमचं युनिट फार मोठं आहे या महाविद्यालयाचं, एन एस एसचं. आणि आजचा ह्या शिबिराच्या संदर्भात जो जो विषय दिलेला आहे आम्हाला स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाने, शाश्वत विकासासाठी युवक, जलसंधारण व्यवस्थापन आणि ओसाड भूमी या सं याला अटॅच होऊनच आम्ही हे शिबिराचं सगळं आयोजन केलेलं आहे. आज याचं उद्घाटन राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर मारुती गायकवाड, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ यांच्या हस्ते आज पार पडलेलं आहे. येथे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शंकर चामे, जिल्हा संघटक स्काउट गाईड, त्यांचंही आज आम्हाला मार्गदर्शन लाभलं. या कार्यक्रमासाठी आमचं पूर्ण विका विचार विकास मंडळ आमच्या विद्यार्थ्यांचं कौतुक पाहण्यासाठी उपस्थित होतं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमच्या संस्थेचे कोषाध्यक्ष रामचंद्ररावजी शेळके हे आज उपस्थित होते. युवराज तात्यासाहेब पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष सुरेशरावजी देशमुख, इतर मंडळी उपस्थित होते. या शिबिरामध्ये एक आनंदाची गोष्ट म्हणजे त्या गावामध्ये आम्ही ज्यावेळेस गेलो, त्या गावचे सरपंच, त्या गावचे उपसरपंच, काही विद्यार्थी आम्हाला भेटले आणि त्यांनी सांगितले की सर, आम्ही महात्मा गांधी महाविद्यालयाचे विद्यार्थी आहोत. आणखी आम्हाला आनंद झाला. तर महात्मा गांधी महाविद्यालय आणि हे तळेगाव हातात हात घालून काम करणार आहे. आमचे विद्यार्थी म्हटले, सर, आम्ही असं काम करू की आमची आठवण त्या गावाला राहील.
आणि त्या गावाला आमची आठवण राहील. आम्ही एक विशेष असं काहीतरी त्या गावाला करून दाखवू, ही आमच्या विद्यार्थ्याची संकल्पना आहे आणि त्या दृष्टीने आमचे विद्यार्थी निश्चितच प्रयत्न करतील. एक वेगळा पॅटर्न महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचा निर्माण करतील अशी या शिबिरातून मी अपेक्षा व्यक्त करतो. या शिबिरामध्ये बरेच आणखी कार्यक्रमाची रेलचेल आहे. जनजागृतीपर कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. डिजिटल साक्षरता, बालविवाह प्रथा, सर्व रोग निदान शिबिर, स्वच्छता याकडे आम्ही जास्तीत जास्त लक्ष देणार आहोत. शिबिरामध्ये डॉक्टर विनोद माने, सिनेट सदस्य, यांचंही व्याख्यान तिथं आयोजित करण्यात आलेलं आहे. ते आमच्या महाविद्यालयाचे प्राध्यापक आहेत. महिलांचे काय कार्यक्रम तिथं ठेवलेले आहेत. विशेष म्हणजे या शिबिरासाठी काव्यमित्र संस्था पुणे यांचे संस्थापक राजेंद्र सगर हे उपस्थित राहणार आहेत. ग्रंथ प्रदर्शन ठेवलेलं आहे. आमचा ग्रंथालय विभाग त्या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन राजेंद्र सगर यांच्या हस्ते होणार आहे. तर हे सगळ्या आनंदाच्या गोष्टी महाविद्यालयामध्ये चालू आहेत. आमचे विद्यार्थी निरनिराळ्या क्षेत्रामध्ये पारितोषिक जिंकत आहेत. क्रीडा क्षेत्रामध्ये तर यावर्षी आमच्या विद्यार्थ्यांनी भर भरघोस असे पारितोषिक सगळे प्राप्त केलेले आहेत. सोळा सतरा सुवर्ण पदक, कांस्य पदक या महाविद्यालयाला प्राप्त झालेले आहेत आणि जवळजवळ दोनशे अडीचशे विद्यार्थी गेम्समध्ये भाग घेतलेले आहेत. तर ही एक गुणवत्तेची एक विशेष भर महाविद्यालयामध्ये पडलेली आहे. तर मी आपण जे महाविद्यालयाबद्दल प्रेम दाखवता याबद्दल आपल्या चॅनलचा मी आभारी आहे. धन्यवाद.